अहमदनगर जिल्ह्यातून गुन्हेगारी घटना सातत्याने समोर येत असतात. आता शेवगाव तालुक्यातून एका खुनाची घटना समोर आली आहे. गावात रात्री देवीच्या यात्रेनिमित्त छबिना मिरवणूक सुरू होती आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत सविस्तर वृत्त असं की शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी येथे काल 2 मे रोजी रात्री 10:30 वाजता लक्ष्मीदेवी आईच्या यात्रेनिमित्त छबिना मिरवणूक निघाली होती. यामध्ये जुन्या किरकोळ भांडणावरून 7 ते 8 जणांनी सशस्त्र हल्ला करून अक्षय आपशेटे राहणार शहर टाकळी यास गंभीर जखमी केले. तर सदरची घटना पाहणाऱ्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की 2 तारखेला रात्री 10:30 वाजता लक्ष्मी देवी मंदिराजवळ स्ट्रीट लाईटमध्ये 7 ते 8 इसम घातक शस्त्राने अक्षय संजय आपशेटे यास लाथा बुक्क्यांनी आणि घातक शस्त्राने जबर मारहाण करत होते. रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान संबंधित प्रकार घडला असून त्यास अधिक उपचारासाठी शेवगाव ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता रात्री उशिरा त्याचा उपचारादरम्यान जास्त रक्तस्राव झाल्याने जागीच मृत्यू झाला. संबंधित गुन्ह्यामध्ये एक आरोपीस अटक करण्यात आली असून इतर आरोपी फरार झाले. गुन्ह्याचा तपास शेगावचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.